नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत चिकन यखनी पुलाव. तुम्ही जर हा पुलाव पहिल्या वेळी बनवत असाल ना, तर पहिल्याच प्रयत्नात अतिशय परफेक्ट असा पुलाव होईल जर तुम्ही माझ्या पद्धतीने बनवलं. अगदी मी साध्या सोप्या पद्धतीने सांगितलं आहे. चवीलाही खूप अप्रतिम लागतो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल आणि तुम्ही ज्याही वेळेस पुलाव बनवाल ना, तर अशाच पद्धतीने बनवाल. चला तर मग बघूया वेळ न वाया घालवता हा यखनी पुलाव कसा बनवतात ते. पुलाव बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. सर्वात प्रथम हे चिकन स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर यात आपण आता काही मसाले टाकूया. अगदी साधे सोपे मसाले आहे, फार असं वेगळं काही बनवायची गरज नाही, कारण सर्वात प्रथम आपल्याला यखनी बनवून घ्यावी लागेल आणि ती यखनी कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगते. त्यासाठी इथे एक मीडियम आकाराचा कांदा, 4-5 लाल मिरच्या घेतल्या, 2 चमचे धने टाकले, 1 चमचा जिरे टाकले, 1 लसणाची कांडी टाकली, त्याचबरोबर 3 ते 4 तेजपत्ते टाकले. त्यानंतर काही गरम मसाले टाकूयात. त्यात दालचिनीचे 2 ते 3 तुकडे, 1 चक्री फूल, 3-4 लवंगा, 2-3 हिरव्या वेलच्या, 5-6 काळी मिरी आणि 2 काळ्या वेलच्या किंवा मसाला वेलच्या घेतलेल्या आहेत. आता हे मसाले आपण ह्या चिकनमध्ये टाकून घेऊ. त्यानंतर यात पाणी टाकून घेऊया. आता पाणी किती टाकायचं, तर तुमचा तांदूळ 2 वाट्या असेल तर 3 वाट्या पाणी टाका. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया आणि 1 चमचा बडीसोप टाकून घेऊ. आणि त्यानंतर हे चिकन मोठ्या गॅसवरती उकळ येईपर्यंत आणि त्यानंतर मंद गॅसवरती 15 मिनटं शिजवून घेऊ, म्हणजे आपली यखनी तयार होईल. यखनी तयार झालेली आहे, म्हणजे चिकन जवळजवळ 70 ते 80% कुक झालेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता चिकन वेगळं काढून घेऊया आणि याची यखनी किंवा सूप आपण गाळून घेऊया. यातले मसाले पूर्ण वेगळे करून घेऊ. आता गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यात थोडंसं तेल टाकून घेतलं. त्यात 2 मीडियम आकाराचे कांदे उभे चिरून घेतले आणि ते छान गुलाबी होईपर्यंत मंद गॅसवरती आपण परतून घेऊया. जोवर कांदा परततोय तोवर इथे मी 1 इंचभर आलं आणि 1 लसणाची गड्डी म्हणजे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या अशा जाडसर कुटून घेतल्या आणि त्यात पाणी टाकून आपल्याला ह्याचं फक्त पाणी तयार करायचं आहे. आपण पुलाव बनवताना ह्यातलं फक्त पाणी टाकणार आहोत, अद्रक लसूणची पेस्ट वापरणार नाही. इकडे आपला कांदाही छानपैकी गुलाबीसर झालेला आहे. आता कांदा काढून घेऊया.
त्यानंतर ह्याच गरम तेलात काही खडे मसाले टाकून घेऊया. खडे मसाल्यांमध्ये 2 मसाला वेलची घेतली, 5-6 लवंगा घेतल्या, 1 चमचा शहाजिरे घेतले, त्याचबरोबर 4 हिरवी वेलची घेतली, त्याचबरोबर जायपत्री घेतली, 1 चक्री फूल घेतलं, 1 इंच दालचिनीचा तुकडा आणि काही काळी मिरी घेतलेली आहेत. हे सर्व मसाले आता आपण तेलामध्ये टाकू आणि एखादा मिनिटभर व्यवस्थित परतून घेऊया. हे मसाले छानपैकी व्यवस्थित परतले गेले की त्यात अद्रक लसूणचं पाणी टाकून घेऊ आणि अद्रक लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत छानपैकी पाणी शिजवून घेऊ किंवा उकळवून घेऊ. त्यानंतर यात 5 ते 6 हिरव्या मिरच्या मी टाकून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुटून टाकल्या तरी चालेल, मी अख्ख्याच टाकून घेते आहे. आणि मीठ आणि मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मसाले आणि अद्रक लसूणचं पाणी आणि त्याचबरोबर मिरच्या व्यवस्थित परतल्या की त्यात आपण साईडला काढलेलं चिकन टाकून घेऊ आणि ते सुद्धा ह्या मसाल्यांबरोबर 2 ते 3 मिनिट व्यवस्थित परतून घेऊया. चिकन व्यवस्थित परतवून झालं की त्यात 50 ग्राम दही टाकूया. म्हणजे अर्धा किलोसाठी मी इथे 50 ग्राम दही घेतलेलं आहे. 50 ग्राम दही किंवा अर्धी वाटी दही टाकून घेऊ आणि दह्यामध्ये चिकन पुन्हा 2 ते 3 मिनिट व्यवस्थित परतून घेऊया. आणि दही टाकताना गॅस अगदी मंद करायचा. दह्याबरोबर चिकन परतवून 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. दहीसुद्धा छानपैकी परतलं गेलं आहे. तर आता यात आपण जी यखनी बनवून ठेवली होती ना ती टाकून घेऊ आणि एक उकळ काढून घेऊया. एक उकळ आल्यानंतर यात मी अर्धा किलो चिकनसाठी 400 ग्राम बासमती तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून अर्धा तास आधी भिजत टाकलेला होता. आता ह्या पाण्याला किंवा यखनीला छानपैकी उकळ आलेली आहे. यखनी व्यतिरिक्त वरती पाणी टाकायचं नाही आणि त्या पाण्यात आपण भिजवलेला तांदूळ टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यानंतर ह्या स्टेजला तुम्ही मीठ चाखून बघायचं. मीठ जर कमी असेल तर थोडंसं मीठ टाकून द्यायचं आणि पुन्हा एकदा अगदी हलक्या हाताने व्यवस्थित एकत्र करायचं, कारण आपला तांदूळ भिजलेला आहे आणि मी इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे तर त्याचा तुकडा पडू शकतो. आणि झाकण ठेवून पाणी आटेपर्यंत आपण एक 5 ते 7 मिनिट व्यवस्थित शिजवून घेऊया. आता आपण झाकण काढून बघूया.
यखनी पूर्णपणे भातामध्ये ॲब्झॉर्ब झालेली आहे. अतिशय थोडे थोडेसे बुडबुडे येत आहे. ह्या स्टेजला यात थोडंसं केवडा वॉटर टाकून घेऊ. त्यानंतर बिर्याणी म्हटलं किंवा पुलाव म्हटलं तर तुपाशिवाय मजा नाही, तर 2 चमचे मी इथे साजूक तूप टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर तळलेल्या कांद्यापैकी अर्धा कांदा टाकून घेऊ आणि अर्धा सजावटीसाठी आपण तसाच ठेवूया. आणि इतका सुंदर सुगंध येतोय, अजून आपला पुलाव पूर्ण तयार झालेला नाही. यानंतर याला सिल्वर फॉईल लावूया आणि झाकण ठेवून आता अतिशय मंद गॅसवरती 15 मिनिट शिजवून घेऊ. आणि तुमचा जर पातेल्याचं बूड पातळ असेल तर खाली तवा ठेवा. मी खाली तवा ठेवलेला आहे, त्यावरती पातेलं ठेवलं आणि त्यानंतर सिल्वर फॉईल व्यवस्थित लावून झाकण देऊन 15 मिनटं आता आपण पुलाव व्यवस्थित शिजवून घेऊ. त्यानंतर गॅस बंद केल्यानंतर 10 मिनिट हा पुलाव तसाच झाकून ठेवायचा आणि 10 मिनिटांनंतर आपण हा उघडून बघूया. आत्ताच पुलावाचा वास इतका सुगंध येतोय की पूर्ण किचनभर त्या पुलावाचा सुगंध असा दरवळत आहे. पाहुणे आले आणि काही नॉनव्हेज बनवायचं असेल ना, तर अशा पद्धतीने तुम्ही झटपट चिकन यखनी पुलाव बनवा. झटपट तर होईलच, पण ते तुमची प्रशंसा करता करता थकतील, इतका छान आणि अप्रतिम असा हा पुलाव तयार होईल. मंद गॅसवरती 15 मिनटं आपण पुलाव शिजवून घेतला. त्यानंतर 10 मिनिट आपण गॅस बंद करून हा पुलाव तसाच झाकून ठेवला. आता झाकण काढून बघूया की आपला पुलाव कसा झाला तो. आणि तुम्हाला सांगते की खूप अप्रतिम असा सुगंध पूर्ण घरभर दरवळत आहे. वाव, बघा दिसायलाच किती अप्रतिम दिसतोय, बघता क्षणी खावासा वाटतो. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हा पुलाव नक्कीच करून बघा, तुम्हाला हा आवडेल, तुमच्या घरातल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल. आणि हो, तुम्हाला जर हा पुलाव आवडला असेल ना किंवा ही रेसिपी आवडली असेल ना, तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आपला पुलाव बघा किती छान मोकळा मोकळा शिजलेला आहे. आता एका प्लेटमध्ये मी काढून दाखवते तुम्हाला. हे बघा, आपलं चिकन छानपैकी शिजलेलं आहे. हात लावताच त्याचे 2 तुकडे झालेत आणि भाताचा कण ना कणही मोकळा झाला आणि सुगंध इतका सुंदर दरवळतोय पूर्ण घरभर.
चला तर मग आता जेवणाची तयारी झालेली आहे. गरम गरम पुलाव आणि जेवणाचं ताट तयार आहे, तर जेवायला बसूया. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हा पुलाव नक्कीच करून बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल आणि पहिल्याच प्रयत्नात तुमचा पुलावसुद्धा खूप चवदार आणि अप्रतिम होईल आणि तुम्ही वारंवार हाच पुलाव बनवाल. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या मस्त रेसिपीबरोबर अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.